नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता या ठिकाणी आपल्याला कांदा पिकासाठी रेन पाईप करायचा आहे आणि आपण सारे पाडून ठेवले. आपण याच्या आधी इथं काही रेन पाईप केलेलं नाही आहे. इथं विहीर जवळ आहे, या ठिकाणी तुम्हाला विहीर दिसते. आणि आता आपण रेन पाईप करणार आहोत. तर रेन पाईप करण्यासाठी लागणारं साहित्य म्हणजे आपल्याला आता बघा या ठिकाणी आपण <clears throat> rain पाईपासाठी हा एक कॉक लागेल, असा एक कॉक लागतो, हा रबर लागतो आणि त्यानंतर हे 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 एक लागतं आपल्याला यासाठी. हे करण्यासाठी हे जर नसेल घ्यायचं तर हे भेटतं आपल्याला चौदाशे रुपयाला भेटतं हे आपल्याला चौदाशे साडेबाराशे रुपयाची किंमत आहे. आपण हे असं करून असं करून आपण छिद्र पाडू शकतो. त्यानंतर हा रबर ला हा रबर लागतो आणि
जॉनर.
हे जॉईनर एक जॉईनर पण लागतं. ह्या रेन पाईपला आपण मध्ये जर पाईप का आथरला मध्ये जर क- फाटला किंवा जॉईंट द्यायचा असेल, हे जॉईनर एक लागतं आपल्याला, हे साहित्य लागतं. आणि ते हे अशा प्रकारे हे बघा, हे आता असं हे अशा प्रकारे अशा प्रकारे बसून घ्यायचं. हे बघा, ह्या सगळ्याला आपल्या ह्या साईडला पण करायची, ह्या साईडला पण करायची. बघा इकडे काम ह्या साईडला कॉक आणि ह्या साईडला पण कॉक करायचे. आता तुम्हाला दाखवतो कसं दिसते बघा, या ठिकाणी दिसतं या ठिकाणी तुम्हाला. आता या ठिकाणी आपण छिद्र पाडून घेतले. हे बघा, एक ह्या साईडने पण पाडले आणि ह्या साईडने पण पाडलेत. आणि मग आपण रेन पाईप आथरणार आहोत आणि मग या ठिकाणी कांदे लागवड करणार आहोत. अशा प्रकारे रेन पाईप करायचा असला तर हे साहित्य लागतं. ती सगळ्यात महत्त्वाचं आहे रेन पाईपचे बंडल. तर रेन पाईपचे बंडल साडेतीनशे रुपयापासून तर साडेचारशे रुपये, साडेपाचशे रुपये, साडेसातशे, दीड हजारापर्यंत असे जे कंपनीचे बंडल आहेत. तर सगळ्यात उत्कृष्ट बंडल धरला तर तो बंडल आपल्याला साडेतीनशे रुपयाला, म्हणजे साडेतीनशे जैन कंपनीचा बंडल साडे दीड हजार रुपये किंमत आहे जैन कंपनीची. तर आपण सगळ्यात लोकल कंपनीचा साडेतीनशे रुपयाचा बंडल वापरलेला आहे. आता तुम्हाला जरी हा बंडल पाहिजे असेल तर आपल्याशी कॉन्टॅक्ट साधा. साडेतीनशे रुपयामध्ये तीनशे फुटाचा बंडल भेटतो आहे. इतका सस्ता बंडल आहे, तीन वर्ष त्याची वॉरंटी आहे, काय अडचण नाही. हे बघा, अशा पद्धतीने ठिबक आथरायचं, आपल्या रेन पाईप आथरायचं काम चालू आहे. तर बघा, हा बंडल तुम्हाला साडेतीनशे रुपयामध्ये भेटू शकतो व रेन पाईपचे साहित्य पण भेटू शकतं. हे बघा, अशी गोणी आहे,
पाच मिनिटं जाते.
ह्या गोणीमध्ये जवळजवळ सहा बंडल येतात.
नाही, इकडची वाटून आहे.
बघा, तुम्हाला लागले तर संपर्क साधा. माझा कॉन्टॅक्ट नंबर मी तुम्हाला देईल.
टाकत
तर ह्या रेन पाईपमध्ये दोन्ही म्हणजे समजा हा एक कॉक आहे आणि ते कॉकमधलं अंतर आपण आपल्या तसं दहा फूट ठेवतात, काही बारा फूट ठेवतात. तुम्ही ते मी तर आठ फूट ठेवलेलं आहे, आठ फूट अंतर ठेवलेलं आहे. म्हणलं नको जास्त पाणी उडायला पाहिजे, तर तुम्ही दहा फूट ठेवू शकता, बारा फूट ठेवू शकता, तसं तुमची मर्जी, जसं मोटरीचं व्होल्टेज असेल तसं. सारे पाडण्याचं कारण असं आहे की शेवटचे दोन पाणी आपल्याला पाटावाटे द्यावं लागतं, कारण की वरून पातीमधून जर पाणी गेलं कांद्या पिकाला तर कांदा पीक लवकर नाश नाश होतो, म्हणजे सडतो. म्हणून आपण हे सारे पाडले आहेत की कांदा पिकाचं काही नुकसान होऊ नये म्हणून आपण सारे पण पाडलेत. काही पाणी आपण रेन पाईपने देणार आहोत आणि शेवटचे पाणी आपण सारेने देणार आहोत, पाटाने देणार आहोत. अशा पद्धतीने आपले रेन पाईप जोडणी आता चालू आहे. बघा या ठिकाणी हे भाऊ आता रेन पाईप बसत राहिलेत आणि यांचं रेन पाईप बसवायचे चार्ज आहे एका एकरला दीड हजार रुपये चार्ज घेतात. असं हे पण उत्कृष्ट प्रती रेन पाईप बसवतात, काही अडचण नाही, आपण काही काम करायचं नाही, सगळे ते करतात, रेन पाईप तेच आथरतात, सगळे ते योग्यमध्ये करून देतात. अशा पद्धतीने काही तुम्हाला जर संपर्क साधायचा असेल तर तुम्हाला मी कॉन्टॅक्ट नंबर देईल, मग तुम्ही संपर्क साधा.
एवढं बागा फिगा सोडताना तिकडचे घ्यायचे का भरून भरून?